नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये सिंह दिसणे याचा काय अर्थ होतो. स्वप्नामध्ये सिंह मागे लागणे, सिंहाने हल्ला करणे, सिंहाला मारणे, पांढरा सिंह दिसणे, सिंहावर स्वार होणे किंवा सिंहाचा छावा पाहणे अशी विविध प्रकारची स्वप्न काय सांगतात, स्वप्नात सिंह दिसल्यास कोणते संकेत मिळतात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्नांना अर्थ असतो. स्वप्नांचा अर्थ समजून घेतल्यास आपण त्याचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घेता येतो. भविष्यातील घटनांचे संकेत आपल्याला स्वप्नांमधून मिळत असतात. तर मंडळी, स्वप्नामध्ये सिंह पाहणे हे शुभ आहे की अशुभ हा प्रश्न अनेकांना पडतो. स्वप्नामध्ये सिंह कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला दिसला यावरून वेगवेगळे अर्थ निघत असतात. सिंह म्हटले म्हणजे आपल्या डोळ्यासमोर चित्र उभे राहते आणि ते म्हणजे जंगलचा राजा. सिंह म्हणजे धैर्य, नेतृत्व, सामर्थ्य आणि वर्चस्व असे प्रतीक आहे. त्यामुळे स्वप्नामध्ये आपल्याला सिंह दिसणं म्हणजे तुमची आंतरिक शक्ती प्रचंड वाढलेली आहे आणि तुम्ही कोणत्याही संकटावर किंवा आव्हानावर मात करू शकतात. आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा सिंह स्वप्नामध्ये दिसणे हे तुमच्यातील उच्च कोटीची आध्यात्मिक शक्ती दर्शवते. ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर त्यानुसार स्वप्नामध्ये सिंह पाहणे आगामी काळामध्ये तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये नवीन संधी मिळतील, तुम्ही चांगल्या प्रकारचे यश संपादन कराल आणि आपल्या कार्यकर्तृत्वाची छाप इतरांवर पाडाल असा अर्थ होतो. तर वाघ आणि सिंह आपल्याला स्वप्नामध्ये दिसले तर तुम्हाला कितीही अडचणी आल्या किंवा संकटं उभी राहिली तरीही रिस्क उचलावी लागणार आहे आणि अडचणीवर मात करावी लागेल असे हे संकेत असतात. मात्र वाघ आणि सिंहाची मैत्री आहे असे दिसले तर हे अचानक लाभ होण्याचे संकेत आहेत. तुम्हाला चांगले तसेच श्रीमंत मित्र भेटतील आणि तुमचा नाव लौकिक वाढेल असा अर्थ होतो. तुम्ही सिंहावर स्वार झालेला आहात असे दिसणे हे अतिशय शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, तुम्ही यश मिळवाल, मान सन्मानास पात्र ठराल, तसेच तुमचा सामाजिक क्षेत्रामध्ये दबदबा निर्माण होईल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही सिंहाचा पाठलाग करत आहात असे दिसले तर लवकरच तुमच्या अडीअडचणी संपतील असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये सिंहाने तुमच्यावर हल्ला केला आहे किंवा तुम्हाला जखमी केले आहे असे दिसणे हे अशुभ संकेत असून नुकसान होईल असा त्याचा अर्थ होतो. जेव्हा तुम्हाला असे स्वप्न पडते तेव्हा आपल्या उद्योग व्यवसायाबद्दल योग्य ती काळजी किंवा निर्णय घेणे आवश्यक असते. स्वप्नामध्ये सिंह तुमचा पाठलाग करत आहे असे पाहणे म्हणजे तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे, तुम्हाला ती पार पाडण्यासाठी अडचणी निर्माण होतील असे हे संकेत असतात.
स्वप्नामध्ये तुम्हाला सिंह तुमच्या घरामध्ये प्रवेश करत आहे असे दिसणे म्हणजे कौटुंबिक स्वास्थ्य बिघडणे किंवा घरातील कोणीतरी आजारी पडेल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्ही सिंहाचे पिल्लू पाहिले तर हे अतिशय शुभ संकेत असतात. उद्योग व्यवसायामध्ये वाढ होईल, नवीन घटना घडतील. ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांना असे स्वप्न पडल्यास मुलगा होण्याचे संकेत असतात. अविवाहित महिलेला अशुभ संकेत आहेत तर घटस्फोटित महिलेसाठी त्यांना आधार देणारी व्यक्ती भेटेल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्हाला पांढरा सिंह दिसणे हे अतिशय शुभ स्वप्न आहे. तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडतील. आध्यात्मिक शक्तीचे निदर्शक असणारे हे स्वप्न आहे. तुमच्याबद्दल इतरांमध्ये आदरभाव वाढेल. तसेच आर्थिक, सामाजिक अशा सर्व क्षेत्रामध्ये यशस्वी होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये सिंह बोलताना दिसणे हे मात्र अशुभ संकेत आहेत. स्वप्न ज्याला पडले आहे त्याच्या जवळच्या नातेसंबंधात वाईट घटना घडेल. शरीर स्वास्थ्यासंबंधी अडचणी वाढतील. स्वप्नामध्ये दोन सिंह दिसणे हे शुभ संकेत आहेत. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये लवकर प्रगती कराल. तुम्हाला उद्योग व्यवसायात चांगला भागीदार मिळेल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये खूप सिंह दिसणे किंवा सिंहाची गर्दी दिसली तर हे तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन आणणारे स्वप्न आहे. तुमची परिस्थिती अचानकपणे बदलून जाईल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्ही सिंहाबरोबर खेळत आहात असे दिसणे म्हणजे तुम्ही आपल्या उद्योगधंद्यामध्ये यशस्वी व्हाल. तुम्हाला कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही त्यावर मात कराल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्हाला सिंह चावणे हे मात्र अशुभ संकेत आहेत. तुम्ही आजारी पडाल किंवा कमकुवत बनण्याचे तसेच नुकसानीचे देखील हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही सिंहाला मारत आहात असे दिसणे हे तुमचे यशस्वी होण्याचे संकेत आहेत. अडचणीवर मात करून सक्सेस व्हाल असा त्याचा अर्थ होतो. मात्र मेलेला सिंह दिसणे हे मात्र मानसिकता बिघडण्याचे, दुबळे बनण्याचे तसेच व्यवसायामध्ये मोठा फटका बसण्याचे किंवा कर्जबाजारी होण्याचे सुद्धा हे संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये सिंहाचे मांस खात आहात हे शुभ संकेत असून तुमच्या आयुष्यात नवीन घटना घडतील, मनातील अपेक्षा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. तर मंडळी, माणसाला स्वप्नामध्ये विविध प्रकारचे पशु पक्षी प्राणी दिसत असतात. माणूस ज्या गोष्टी पाहतो, जसा तो विचार करतो तशा गोष्टी त्याला स्वप्नामध्ये सुद्धा दिसत असतात. स्वप्नामुळे तुमची मानसिकता कशी आहे, तुमचा स्वभाव कसा आहे, सध्या तुमचं स्टेटस कसं आहे हे कळतं. स्वप्नामध्ये सिंह कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्हाला दिसला यावरून वेगवेगळे प्रकारचे संकेत आपल्याला मिळत असतात. स्वप्नात सिंह दिसल्यास त्याचा काय अर्थ होतो हे तुमच्या आता लक्षात आले असेल. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.